सॉफ्ट सिल्क मध्ये पण दोन हजार रुपयाला जोडी. अरे वा, लयच भारी.
अजून कलर व्हेरायटी भरपूर भेटेल तुम्हाला.
भारी दिसते ना? ही पण पॅक करून टाका. लय पैसा आहे सगळा जात आपल्याकडे. अजून?
अजून हा बघा मुनिया पैठणी, हा पण फक्त दोन हजार रुपयाला जोडी.
अरे वा वा, मुनिया पैठणी. दादा, तुमचं दुकान बारामतीत एकच नंबर आहे. आम्ही नेहमी येतो, शॉपिंगला येतो बरं का. ऑफर देत जाऊ आम्हाला.
हो, ऑफर रेग्युलर चालू असतो.
दोन हजारला जोडी.
फक्त दोन हजारला जोडी.
असू द्या, माझ्या बहिणीला पण घेतो. असल्या दोन साड्या पॅक करा आणि सगळं काउंटरला बिल आणा. हे पूजा, चल ग.
सही है क्या?
आता तुझं आहे.
अभी इसको क्लोज लेने का
एक बार मेरा हो गया था थोड़ा.
क्लोज क्लोज लेने का है. अभी वो सब वापस बस, हाँ, बस आपका क्लोज लेने का.
बोलने का नहीं.
नहीं बोलने का, आपको सब बोलने का है. अभी सब बोलने का, अभी अच्छे से बोलने.
अभी रिअल आहे.
इसमें सही हो जाएगा, नहीं आएगा.
आता तुम्हाला पण बोलायचं डायलॉग. तुमचे अर्धे डायलॉग त्यांनीच घेतले. वहिनी, तुमचे डायलॉग यांनी घेतले.
हाँ, मेरा ले रहा है अभी. इधर से थोड़ा सा.
ए, माझे डायलॉग तू घे.
तुमचे डायलॉग मीच घेतले.
तेरह सौ नब्बे.
भांडणं काय करू नका, समान समान घ्या डायलॉग. भांडणं काय करू नका, दोघं मिळून घ्या. उगाच एवढ्या माणसा नवरा बायकोचे भांडणं शोभत नाही तर.
आप बोलते रहो.
हे भांडणं करू नको हा. हिला समजून हिला हिला समजून ठेव आधी.
काय माझं ऐकणार आहे तुम तुम्ही नव दोघं जण नवरा बायको, तुम्ही तुमचं मी मिटवायचं असतंय.
पुढच्या महिन्यात आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मस्त साडी दाखवा बायकोसाठी.
हो दादा, काळजी करू नका, आपल्याकडे ऑफरमध्ये भरपूर व्हेरायटी आलेली आहे. हा बघा, सर्वात ट्रेंडिंग कलांजली पैठणी, फक्त दोन हजार रुपयाला जोडी.
फक्त दोन हजार रुपयाला.
फक्त दोन हजार रुपयाला जोडी.
तुम्ही नका बोलू आता.
आता ना एकदाच.
हा हा रेडी. फक्त दोन हजार रुपयाला कलांजली पैठणी जोडी. बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर पूजा दोन आणि तीन हजार रुपयाला एकच साडी भेटते, पण द्वारकादास श्यामकुमार मध्ये दोन साड्या भेटतात फक्त दोन हजार रुपयाला. वन मोर टेक. तिथून पुढं काय झालं?
ती मागं उभं आहे तर मी मगाशी सांगितलं.
अच्छा अच्छा.
वापस लेना पड़ेगा.
काय झालं तर मागणंच बघ.
बोलाय काय जाते तुला? हा.
किती साड्या घेतल्यात, बापरे बाप.
चांगली दिसल ना मला ही?
मस्त.
नाही निघाली ती.
छान आहे, मस्त आहे.
अगं, तुला घडी अंगावर टाकी, तू कोसळून. अगं, ती निघाली. कुठली घेतात ताना माझी साडी? हा बाई, ताना लावायची घ्यायला.
तुम्ही फक्त चॉईस करा, लय पैसा आहे आपल्याकडे.
खरं का?
हो.
चला, मला ही साडी
काय?
घालतात घडी. अगं, ती अशी टाकाय गेली त्याची घडी खुल गया.
तुला कोणती पाहिजे?
रमेश, ये घड़ी घड़ी बजाओ.
हमारे से.
तुला कोणती पाहिजे?
हाँ, ये दो पूरा पकड़ के दो.
मला ही आवडली. हो, थांब.
पोपटी.
तिला तिचा
पहले वो था वो.
ही.
हाँ, एक ही लवेंडर कलर.
ल- लवेंडर कलर अच्छा है हा.
हे आताच टाकलं होतं आम्ही अंगावर दोन्ही बी. ठेव तिकडं.
तुला पोपटी आवडली?
हो, ब्लाऊज असा आहे तनिषा.
गडी नको काढू हा.
अगं बघ की मागं दुसऱ्या वाटत. हो, दोन नाही बाबा, हे पुढचं आहे मागचं आहे.
हो, मस्त आहे खरंच. हे काय आहे?
ब्लाऊज Blouse blouse.
piece आहे, blouse Piece.
Blouse piece छान आहे, मस्त आहे.
साडी घेऊन द्या मला तेवढी.
हा
साडी घेऊन द्या.
घ्या की,
तुमच्या
करा पॅक करा.
पैसे देता ना?
हो देतो ना,
हा म्हणले तनिषा.
देतो ना, कशाला टेन्शन घेतात.
तनिषाला पार्टीवर साडी बघू पंधराशेच्या. चलतय चल.
पार्टीवेअर साड्या,
मग अशी बघितली होती एक पंधराशेच्या.
पार्टी करायला जायचं कुठे पण साडी घालून पार्टीवेअर साडी.
जायचं कुठे तर डोंगरात जायचं, डोंगरात जायचं.
अजून काय आवडलं तुम्हाला?
काय नाही नाही, साड्याचं दुकान आहे.
साड्यांचं दुकान आहे ना.
तनुजाला काय आवडलं? हा करलं.
तुम्हाला काय आवडलं?
मला ब्लाऊज तिला घ्यायचा होता, तिला आवडलाय ब्लाऊज.
ब्लाऊज.
तिला आवडलाय.
ब्लाऊज नाही भेटत, साडी भेट नाही भेटत की ब्लाऊज.
भेटत.
फक्त ब्लाऊज आणि साड्या दोन्ही भेटतात.
कुर्ती बी आहे. तर आता आहे ना आमचं इथलं शूट पॅकअप झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे शूट करायला. हॉटेलचं शूट आहे. भाऊजीने ऑलरेडी शूट केलं होतं, पण परत एकदा रील्स बनवण्यासाठी त्यांना बोलवलेलं आहे. हॉटेलचं त्यांना आलेले आहे ॲडचं शूट. आणि
नाही, फक्त अशीच त्यांनी फक्त जेवणासाठी बोलवलंय आपल्याला. ते बोलले की एकदा आहे ना आमच्या हॉटेलमध्ये येऊन जेवून जावं म्हणून.
नाही, रील्स अच्छा शूट केलेलं आहे त्यामुळे.
हम्म.
जाऊ जाऊ.
जेवणाला इन्व्हाइट केले त्या लोक.
पण मामी नाही जेवणार, मामी घरून जेवण आल्या तर.
हा जेवण.
मग आम्ही नाही जेवणार.
आम्ही घरून जेवून आलो. त्याला किती वेळ झाला? अकरा वाजता जेवलेलं. आता वाजले पाच.
आय
आता पाच.
जेवणार आहे
जेवणार आहे
मग तर आता आहे ना आम्ही इथे जेवायला आलोय. भाऊजींनी ऍड केली होती या हॉटेलची. तर या हॉटेलचं नाव आहे हॉटेल आपलंच. तर इथे त्यांनी जेवायला इन्व्हाइट केलं होतं. तर आता आम्ही आलोय आणि आता भाऊजींची ऍड पण चालू आहे, म्हणजे परत घेत आहेत एकदा सगळे जेवणाचं वगैरे. तर भाऊजी बाहेर गेलेत पूर्ण हॉटेलचा व्हिडिओ वगैरे करायचे त्यासाठी. आणि ते जेवण आहे, हे काय
मटन.
हे मटण आहे, हे चिकन आहे, चिकन आहे ना,
हम्म.
हे चिकन आहे. आणि हे बांगडा बोंबील फ्राय राईस, हे काय जवळा, ते कोळंबी रस्सा आणि भाकरी असं. म्हणजे इथे सगळे फिश भेटतात है ना,
हम्म, सगळे वेगवेगळे.
सगळे वेगवेगळे भेटतात.
सगळे वेगवेगळे प्रकारचे वगैरे.
आमच्या इकडचे पण भेटतात.
हम्म.
कोळंबी, सुकट
म्हणजे बऱ्याच हॉटेलमध्ये मिळत नाही, तिथं वेगवेगळे भेटते सगळे.
हां इथे भेटतात.
हम्म.
आणि ज्वारीची बाजरीची भाकरी, राईस, चपाती, तांदळाची भाकरी पण भेटते वाटतं.
चपाती.
हो, भेटत असेल.
सगळं.
आणि हॉटेलचं नाव आहे हॉटेल आपलंच. ते बघा, ते मालक आहे.
हॉटेल आपलंच.
मालकाला विचारा काय काय भेटतंय.
हे बघा, हे मालक आहेत.
सांगा हो एकदा, काय काय भेटतं आपल्या हॉटेलमध्ये?
काय काय भेटतं आपल्या हॉटेलमध्ये?
आपण फक्त समजा भेटते आपल्याकडे, पण ऐका की मी काय म्हणते, आपल्याला फक्त ढवारा आणि कोळंबी जास्त फोकस करायचा आहे.
हं, हं. Okay okay.
त्यात फक्त दोन थाळ्या घ्यायच्या
हं, हं, हं.
हे म्हणतोय मी.
ठीक आहे.
तर आता आमचं जेवण झालंय. छान जेवण आहे. जेवण बघितलं मी, चिकनची थाळी खाल्ली, खूप छान आहे. पूजाने मटण खाल्लं.
मी इतकं हसलो ना ते
काय खाल्लं?
मटण.
यायला म्हणलं खरंच.
मटण खाल्लं होय.
आताच्या रील मध्ये सगळे आलेत बरं का गोष्टी,
तुम्ही काय खाल्लं?
मी पण मटणच खाल्लं. हे काय मटण
क्वालिटी, भाकरी बाजरी हे ती पीस वगैरे
छान.
मस्त होतं ना, रस्सा वगैरे एकदम मस्त छान.
आणि पत्ता पण मोबाईल नंबर पण टाक.
तू काय खाल्लंस?
आणि अशाच रील बनवायच्या आता.
मच्छी आहे.
एकदा ह्या ताईंना
कशी होती मच्छी?
हिला
बोलायला सांगितलं, एकदा त्यांना बोलायला
एकच नंबर,
मस्त ना?
सांगितलं, एकदा हिला बोलायला सांगितलं.
मस्त क्वालिटीची ती पण.
दिवसात चार तुमच्या अकाउंटला पडल्याच
क्वालिटी चांगली होती ना?
फिरव पूजा वहिनीकडून त्यांच्याकडून विचारा.
पाहिजे
पूजा वहिनीने मटण खाल्लं, बाकीचे तर ये पा पांडू तर पहिलंच बोलला.
आता आम्ही बनवून बनवून काय कधी आलो जेवायला तरी बनवून.
मी आणि शंभूने चिकन खाल्लं.
आणि
हा, शंभू पण म्हणला, शंभू पण म्हणला चांगलं आहे म्हणून.
आम्ही मटण खात नाही.
शंभू तिकडे उभा आहे आणि पांडू पण म्हणला छान आहे, मस्त आहे.
बस
तर चला, अजून काय? छास, ताक, लस्सी, दही, लिंबू पाणी.
बस घरी पाया पडते आता तुमचा. आता आहे ना आम्ही घरी आलोय, जेवण वगैरे पण झालेलं आहे. आणि दिवसभर आहे ना पिकू इकडेच होती, म्हणजे दुपारपर्यंत होती आमच्यासोबत थोडा वेळ. नंतर आप्पा आहेत ना तिला घरी घेऊन आले होते. तर काय ना शांत होती, काही रडली वगैरे नाही. आत- मावशी आणि आप्पा बोलले, खेळत होती चांगली कृष्णा आणि पिहूसोबत. कृष्णा आणि पिकू गेले होते, त्यांना आप्पा घेऊन आले. पिहू तर आधीपासूनच घरात होती. तर आता आलोय आम्ही घरी, जेवण वगैरे तर झालेलं आहे. आणि आता उद्या जायचं आहे आम्हाला मुंबईला, हो की नाही? तर चला आता आजचा ब्लॉग इथे चेंज करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.